या ठिकाणी मित्र, श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृती सुरू आहे आणि तिने जास्त वेग घेतलेला आहे. म्हणून इतरांचे पंख छाटून कधी स्वतःला भरारी घेता येत नाही आणि आपल्या माणसांना छोटं करून कधी मोठं होता येत नाही. इतरांच्या अंगाचा चांगुलपणा जाणून घेण्यासाठी स्वतःच्या अंगी चांगुलपणा असावा लागतो. म्हणून मी काही जास्त वेळ बोलणार नाही. सगळ्यांना या ठिकाणी जयभीम करतो. म्हणून एक थोडे हे झालेला. बाबा तुझ्या नावावरती, बाबा तुझ्या नावावरती जो तो करतो धंदा, हाही तुझा बंदा म्हणतो तोही तुझा बंदा, हाही तुझा बंदा म्हणतो तोही तुझा बंदा. तुझ्या रिपाईचे तुकडे केले जाण त्याने, तुझ्या रिपाईचे तुकडे केले जाण त्याने, जिकडे पाहावे तिकडे थाटली दुकाने, जिकडे पाहावे तिकडे थाटली दुकाने, नाटकीपणा हे करती स्वार्थाच्या साठी, नाटकीपणा हे करती स्वार्थाच्या साठी, जनसेवा नुसते आता राहिले बहाणे, आता राजकारण बनले, आता राजकारण बनले. शाहीर सुगंधे, आता राजकारण बनले आहे जोड धंदा, हाही तुझा बंदा म्हणतो तोही तुझा बंदा, अरे हाही तुझा बंदा म्हणतो तोही तुझा बंदा. शिकले सवरले काही स्वार्थी निघाले, भौतिक सुखाचे सारे दिवाणेच झाले, काल भाले झाले आता समाजाचे कारे, संपले प्रबोधन आता नाच गाणे आले, वाकड्या दिशेने नेती, वाकड्या दिशेने नेती तुझ्या जनवृंदा, हाही तुझा बंदा म्हणतो तोही तुझा बंदा, अरे हाही तुझा बंदा म्हण तोही तुझा बंदा. पुढे काय म्हणतात रवीजी बायगडे? तुझे शब्द इमानाने इथे पाळतो जो, तुझे शब्द इमानाने इथे पाळतो जो, समाजासाठी थोडा जीव जाळतो जो, आठवणी जिवंत आपला खरा स्वाभिमान. झोपे गुरुजी, आठवणी जिवंत आपला खरा स्वाभिमान, उन्नतीच्या कर्तृत्वाचा झेंडा गाडतो जो, तोची आहे कीर्ती नंदा, तोची आहे कीर्ती नंदा, कार्यकर्ता खंदा, हाही तुझा बंदा म्हणतो, तोही तुझा बंदा. बाबा तुझ्या नावावरती, बाबा तुझ्या नावावरती जो तो करतो धंदा, हाही तुझा बंदा म्हणतो, तोही तुझा बंदा. या ठिकाणी निमाणे सर आलेले आहेत आणि या ठिकाणी नांदेडचे आयुष्यमान ॲडव्होकेट जिगळेकर साहेब सुद्धा आलेले आहेत आणि या ठिकाणी थांबतो आणि समारोह संपला असं जाहीर करतो. या वाकोडे आपला आशिष जी यानंतर बोलतो.